गणेश शेठ कांबळे आणि संदीप भाऊ बांबळे आपल्या या ठिकाणी आगमन होते, मनपूर्वक स्वागत आहे. संदीप भाऊ काळे आणि गणेश भाऊ बांबळे या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दोन्ही मान्यवरांना विनंती राहील व्यासपीठावर उपस्थित व्हायचं आहे. गोडेगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं या ठिकाणी चोख बंदोबस्ताचं काम या ठिकाणी आपले पोलीस सहकारी बांधव या ठिकाणी क्रीडांगणाच्या बाहेर करत आहे. त्यांचं देखील मंडळाच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक आभार आहे. उद्योजक सन्माननीय बबन शेठ कोकणे पाटील यांचा सन्मान या ठिकाणी जगदीश शेठ काळे यांच्या शुभ हस्ते संपन्न केला जातोय.
पुढं असा हलका स्टेपिंग टाकाले.
सन्माननीय माऊली शेठ आपणही व्यासपीठावर उपस्थित आहात, आपले मनपूर्वक स्वागत आहे.
इंजिन काय घालते ती बोटाला नाही.
या ठिकाणी प्रदीपराव काळे पाटलांचा सन्मान संपन्न होत आहे. सन्माननीय गणेशराव काळे यांना विनंती राहील आपण सन्मानाचा स्वीकार करावा.
मारला नाहीच ना.
सन्माननीय माऊली शेठ भोर सामाजिक कार्यकर्ते आपणही उपस्थित आहात, आपले मनपूर्वक स्वागत आहे.
सेंटर घाटा का जाते वाच.
स्वस्तिक क्रीडा मंडळ मुंबई उपनगर जय शिवराय हेरले कोल्हापूर तिसरा आणि शेवटचा पुकार देऊन बराचसा अवधी झालेला आहे. आम्हाला सहकार्य करा. आपला सामना क्रीडा क्रमांक 2 होईल. त्या ठिकाणी सामनाधिकारी वेळेची नोंद घेतलेली आहे. स्वस्तिक क्रीडा मंडळ मुंबई उपनगर जय शिवराय हेरले कोल्हापूर. त्यानंतर होणाऱ्या सामन्यांसाठी पहिला पुकार अंकुर स्पोर्ट क्लब मुंबई शहर अतुलदादा बेनके स्पोर्ट क्लब पुणे आपणास खेळण्यादृष्टीने पहिला पुकार दिला याची नोंद घ्यायची आहे. सतेज संघ पुणे ओम साई kabaddi संघ पुणे आपणास देखील खेळण्यादृष्टीने पहिला पुकार दिला याची नोंद घ्यायची आहे.
शिवशक्ती क्रीडा मंडळाचे माजी खेळाडू सन्माननीय कैलास शेठ हुले आपलाही सन्मान व्यासपीठावर संपन्न होतोय. सन्मानाचा आपण स्वीकार करावा विनंती आहे.
मारला.
सेम घातला मेलं.
हम्म. उतरलं पोरगं आधी कसं खेळ मारला मारला. असलं खेळ माझ्या आधी ते. नाही मारा. हा होय, त्यानं बघितलं त्याकडे, तिच्याकडे बघितलं त्यानं. नाकावर करते.
कार्यक्रमाच्या निमित्तानं तळेकरवाडीचे विद्यमान सरपंच महेंद्र शेठ तळे आपली उपस्थिती या स्पर्धेच्या निमित्तानं लाभली आहे. शिवशक्ती क्रीडा मंडळाच्या वतीनं आपलं मनापूर्वक सहर्ष स्वागत.
पण
मिलिंद भाऊ जगदाळे मित्र परिवाराला विनंती राहील आपण या व्यासपीठावर उपस्थित व्हायचे.
मारला. ॲडव्हान्स. कोण रेड आले कवा? हे नव्हती पोरगी, दुसरा आहे. धुया ह्याच्यात केलं मी ते कौलूचा शेकडा बसला कुठे ते.
तळेकरवाडीचे विद्यमान सरपंच महेंद्र शेठ तळेकर यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होत आहे. सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही विनंती राहील. मनीष भाऊ काळे यांच्या शुभ हस्ते महेंद्र शेठ तळेकर यांना सन्मानित केले जात आहे.
आवाज का माग पळाली मारला.
इंजन लाव की म्हणा इंजन.
नाही गरम होती इंजन. चार वेळा मारला होता, चार वेळा मारला. हे जुना आहे ते, जुना आहे. अरे ही काय किट्ट बदलून येते का काय एवढा उशीर? किट्ट
आता किती पण सांगितलं दिंडी नाही आलाय, गौरव खेळणार आहे. कोण?
लावायला पाहिजे.
हा तो आलाय ना. हा खेळणार ते आलाय. आणि कोण आलाय आणि खेळत तो काय आल्या माझ्या टॉपला जाईल आल्या खेळ ना आल्या. हा शिवशक्ती सांग रे याला कसा विषय याला. खेळ ते म्हणते खेळणार का म्हणलं खेळन का म्हणजे
काय सुन्नी झाला असते शिबी आमचा ड्रायव्हर होई.
त्याला कशी मला म्हणलं चाल चाल ते थांब एवढी मॅच जाऊ दे. तिकडे मुंबईची होणार आहे आता इथं. काय माहिती काय टीम मलाच माहिती नाही त्यांनी टीम दिली नाही दिली मला एवढं माहिती. टीम असून त्यांची पण कोण खेळणार ते नाही माहिती टीम असून. पप्पांना फोन लावला मी जरा म्हणजे आला.
शिवशक्ती मित्रमंडळाचे अध्यक्ष
थर्ड एड
माननीय श्री मानसिंग दादा काळे पाटील आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात.
डायरेक्ट मारणार ते.
आपलंही शिवशक्ती kabaddi स्पर्धेच्या आयोजकांच्या वतीनं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय खेळाडू निलेशजी शिंदे आपणही या ठिकाणी उपस्थित झालात. आपणा दोन्ही मान्यवरांना विनंती आहे की आपण स्टेजवर यायचं आहे. आयोजकांच्या वतीने आपला या ठिकाणी सन्मान केला जातोय, या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
हॅलो, स्वस्तिक क्रीडा मंडळ मुंबई उपनगर आपला प्रतिस्पर्धी संघ जय शिवराय हेरले कोल्हापूर या ठिकाणी उपस्थित आहे. निलेश दादा शिंदे आपणास विनंती आहे, आपला संघ घेऊन शक्य तितक्या लवकर क्रीडांगण क्रमांक 2 वर यायचं आहे.
शिंदे टीम.
स्वस्तिक मुंबई निलेश शिंदे
माहिती फायनल मारले त्यांनी.
2 वर्ष फायनल गेली, 2 वर्ष फायनल गेली नाही मग.
4 वर्ष मारले.
3
एक वर्ष गेलो त्यानेच गेली. अरे 10 12 10 2 वर्ष 12 ना, दुसऱ्या वर्षी त्यांनी फायनल गेली. अतुल बेनके होती फायनल. त्यानंतर अतुल बेनके सटकून टाकली फायनल, पण क्वार्टर मीटर तरी जायची. आणि जरा युवा जोश आहे ना रे. आपल्या पट्ट्यातले अतुल बेनके टाईट तशी मग पाय गेलो ग्रामीणच्या आला का नाही काय जाण्या विचार ना. पुण्यामध्ये काय
आई गे
पुण्याने ऐकून घेतलं.
सारे बघते वाटत.
काय मग कोणता आता दारा कुठे आहे आता? येणार का?
घेतला अरे गेलं.
ये इथं. अरे नाही स्टेजवर जाऊन बसशील लगेच.
लूज मारला, मारतानाच लूज मारला.
स्वस्तिक नवीन घेतलं काय?
चौकात नाही नाही घाटावर
काय पॅटर्न केला असं जुन्या पॅटर्न असल्या का?
खतरनाक.
स्वस्तिक
प्रो kabaddi खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू सन्माननीय निलेशजी शिंदे सर, आपणास विनंती आहे आपण व्यासपीठावर उपस्थित व्हायचंय.
टीम लय भारी.
आणि शिवशक्ती मित्र मंडळाचे अध्यक्ष मानसिंग दादा काळे आपणास सन्मान संपन्न होतोय.
एकट्यानं घायला नाही घाईला
गणेश भाऊ काळे, किरण सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
शावर फुल शेप.
सतीश दादा काळे आपणही या ठिकाणी उपस्थित आहात.
काय रे करायचं काय वाटतं?
8-10.
ते बघ, आलाय ना आता. ते बघ सत्कार करीत बघ वर्ष टोपी बिपी त्याला शाल सत्कार. हा मग काय ती पिवळ्या किटावर टिंगवाळा. त्याचा म्हणजे त्याचा पोरगा काय? हा काय
अरे तू लांबडा उड्या मगाडा मारतो ते कुठं आहे? बाहेर का बसला ये काय उड्या मारता मगाडा होय.
त्या बघ ना पाया पडल्या दंड बिड.
हो मग उड्या मारतो बाहेर माग बसलेला पोरगी खाली.
दरम्यानच्या काळामध्ये साई ऑटो चे सर्वे सर्वा अमोल भाऊ काळे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलंही सहर्ष स्वागत.
कुठलं?
युनिव्हर्सिटीच्या मॅचला
दिसला ना खेळत आहे.
मारला डाय त्याला सोडला.
तो नाही म्हणत कॉर्नर नाही म्हणत, टन नाही म्हणत, रेडर म्हणत.
नाही, दोन लाता चान्स केला ते थांबलं, बॅक जायचं. पुढच्या रेडला ट्राय करू शकते ते बॅकला.
उपस्थित सर्व प्रेक्षक मंडळींचं या ठिकाणी मंडळाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक आभार. या ठिकाणी काही महिला प्रेक्षक या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती राहील त्यांची व्यवस्था आपण महिला कक्षाच्या गॅलरीमध्ये करायची आहे.
इकडे बोल ना. तू आलाय का बाउन्सर पैसे? हात कर ना, मी लगेच तुला हात करतो. बाउन्सर पैसे ये ना तिथं खुर्ची आतमध्ये तिथं उभा राहिले त्या शेजारच्या गॅलरी डाव्या हाताला त्या खुर्ची बस ये लगेच तिथं. तुमचा तो काय त्याचं नाव?
10-10. संयम बाळगला.
माग बघ, माग माग, इकडे माग, इकडे माग बघ, असं माग बघ, अख्खा माग वळ ना, इकडे बघ.
काय ना हे आहे ती
इकडे गेला काय गेला
ना ना ते रेडर. हां, इकडं आहेत दोघं पण आहेत. Half time.
खेळायची तयारी कर. Bag आणली म्हटलं किट आणलं जात.
Sangli 10 Nashik.
Satish संघ पुणे.
काय ते महाराज खेळा बोलतो म्हणजे आणि गावली 3 नंबर घ्यायचे का नाही रे? आला बच्चा निघाला.
एवढं पण नाही खेळत चांगलं उतारत रेडर.
अरे जंप मारला.
किती?
अरे कसलं फिरवाले रे ते.
काय नुसतं हुशार.
सन्माननीय संदीपराव नवले आपण या स्पर्धेकरिता आवर्जून उपस्थित झालात, आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. विठाई हॉटेलचे सर्वे सर्व सन्माननीय संदीपराव नवले आपलेही आगमन होते, मनपूर्वक स्वागत आहे. सन्माननीय राजनजी वाबळे आपणही उपस्थित झालात, आपलंही स्वागत आहे.
हे निर्या निर्या सर रेड झालं. माझा कुठला मारला.
युवा उद्योजक नदीम शेठ अत्तार आपणही उपस्थित आहात, आपलंही स्वागत आहे. नदीम शेठ अत्तार आपला सन्मान व्यासपीठावर होत आहे. सन्मानाचा स्वीकार करण्याकरिता या ठिकाणी उपस्थित व्हायचे.
दिमशी.
मानसिंग दादा काळे यांच्या शुभ हस्ते नदीमभाई अत्तार यांचा सन्मान होतोय.
हे पोरा काय मारती?
सन्मान स्वीकारण्याकरिता आपण व्यासपीठावर उपस्थित व्हायचे.
चेहरा गोल.
सन्माननीय सोनूभाऊ काळोखे आपणही उपस्थित आहात, आपलंही स्वागत आहे.
शिंटू डम्मी.
या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वारामध्ये उपस्थित असलेल्या महिला वर्ग आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठाच्या उजव्या बाजूला महिला कक्षाची जी गॅलरी आहे त्या ठिकाणी जाऊन आसनस्थ व्हायचे.
शिबी.
चिमला गावतोय.
इंजल पाहिजे उजवा. खाली कुठे मारते शिट्टू काय काय. घातलाय त्याला गच्चा. 22 नंबर.
तिथं काढणं झाली आणि मी इकडे फिरून आली की
अरे अण्णा
स्वस्तिवाले आले, तुम्ही आला नाव नाही गेलो. स्वस्तिवाले आले ना, स्वस्तिवाले शेतीवाले ती वरी समोर आली.
कुठं आहे? कुठं आहे?
तुम्ही मेकअप मेकअप करून बसला
आणि कुठे जायला लागते का काय? आणि परत गेला आणि
आणि बाकीची स्टार कुठे आहे?
स्टार तिथे निम्मे आहे तिथे वेगवेगळे आहे स्टार सगळे.
सांगलीची काय धीरज 5 किलो फायनल झालं.
माहिती आहे.
चला लावूया गोरा
500
व्यवसायाला बक्षीस कमी आहे होता, 51,000 आहे व्यवसायाला. 1 लाख असते
आपले किती तारखेला मॅचेस?
आणि 35 होते. 8 जानेवारी 8 ते 12. भाऊसाहेब बिल्लारी
चवडी नाही त्याची बसणार.
राहुल्या नागरे न्यायला चालेल धीरज, तर काळ्याला न्यायचं.
तू बोल नको, पैसे जायचे. कुठं राहुल नागरे काय तुम्हाला?
बरं,
जरा जावं लवकर.
माझं नाव काय टाकलं याने?
दोन दोन
किती गेली? माझे हे निर्णय घेतो तो निर्णय वैयक्तिक निर्णय घेत नाही. ओंकार चव्हाण किंवा निरंजन पाटील दीपक सर विचारून वरती गाली येते नाही नाही निर्णय घेतो मी वैयक्तिक निर्णय घेत नाही. ओंकार चव्हाण किंवा निरंजन पाटील किंवा दीपक सर विचारून. शी काय विषय आहे तरी? ही कुठे टीम टाकली आहे आपल्या टीम ही पण? रुद्र चव्हाण मी 55 पण आपल्या स्पॉन्सरची. कोण म्हणले 50 किलो? 50ची टीम असेल ती. तुला काय करू द्या.
बघ की.
पाया पाय सेंटर.
15-21, Sangli 21, Nashik 15.
बोलते म्हणजे मेरी जान आई की सगळा असते.
उद्योजक गणेश भाऊ गोलम आपलं आगमन होतंय. या ठिकाणी शिवशक्ती मंडळाच्या वतीनं कुंदन भाऊ काळे मित्र परिवाराच्या वतीनं आपला यथोचित सन्मान व्यासपीठावर होतोय. विनंती राहील सन्मान स्वीकारण्याकरिता आपण व्यासपीठावर उपस्थित व्हायचंय.
30, 35, 35.
सन्माननीय गणेश भाऊ गोलम आपणास विनंती आहे, आपला सन्मान व्यासपीठावर संपन्न होतोय. सन्मानाचा स्वीकार करण्याकरिता या ठिकाणी उपस्थित व्हायचंय.
धीरज टीम तयारी लागा पाहिजे मग.
सन्माननीय किरण काळे सरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी घोलप साहेबांचा सन्मान संपन्न होतोय.
कोणतं तो म्हणतोय तुमचं डायरेक्ट हेच करूया 11 महिन्याचं कामगार कल्याण.
शाहीर कैलास विठ्ठल काळे आपली लाखमोलाची उपस्थिती या कार्यक्रमाच्या निमित्तानं लाभत आहे. आपला सन्मान व्यासपीठावर संपन्न होत आहे. सन्माननीय मानसिंगजी काळे आपले शुभ हस्ते या ठिकाणी आपला सन्मान संपन्न केला जातोय.
करू दे आता, मग काय थांबू शकणार आपण? जाणाऱ्याला जा म्हणा पाहिजे काय रे मग. तर ते तारीख लागली जी अश्वमेध आणि ती एकदम तारीख लागली की बघणार अशी, तरी पण आपण ठेवणार ती आपलं हे करणार कामगार कल्याण. कोण म्हणलं? आणि अश्वमेध जानेवारीला गावलं आर आर सुटलं. कोण कोणाचं पाय धरायला गावलं म्हणजे गावलं.
9 नंबर चुकीमुळे गेलेली.
श्रद्धाताई सचिन सुपेकर आपण कुठे असाल तर विनंती आहे व्यासपीठाशी आपण संपर्क साधावा.
कोण बशीला बाहेर गेला आता.
कोण गंद्या? अय गंद्या पिंजरा बसलाय हो गावलं गेलं. शिवाई हा मारला. लवडा रेषी बसल्या खाली. मॅच टाकली नुसती गोल तो गोल गट्ट्या बिट्ट्या आणि त्याला बा पाय दिसत नव्हता. रांगा पण जाऊन निघाला आणि आमची स्टिकर घातली ना घेतला. अहो स्वस्ती तिथे खाली या तुम्ही आला आवरून घेतो.
आल्या म्हणजे
अहो ते आत्ता आलेत तुम्ही मेकअप करून आला के कामगार कल्याण म्हटलं काय थंडी वाजली गेले बाहेर.
स्टॉप कर.
भावाची पहिली पकड मुंबई नवा
प्रेक्षक गॅलरीच्या बाहेर उभे असलेले सर्व प्रेक्षक मंडळी, आपणास विनंती आहे, आपण पुरुष कक्षामध्ये आसनस्थ व्हायचं आहे. खाली कुणीही कृपा करून उभे राहू नका.
जम्पर आले जाईल कानगत. 3 नंबर 3 नंबर थांबू ना पान पान.
घोडेगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी अक्षय वायदंडे आणि आतिशजी काळे यांचाही सन्मान होतोय, सन्मानाचा स्वीकार करावा.
अरे नको म्हणला.
घोडेगाव नगरीचे
हे काही नाही रे ना नुसतं पळते.
शेवटचे 3 मिनिट,
2 मिनिट टाइम घ्यायला पाहिजे.
2 मिनिट.
क्रीडा क्रमांक 1 तिसरा आणि शेवटचा पुकार. चालू सामना संपताच आपला सामनाची नोंद घ्यायची.
22
Ankur sport club Mumbai, Atul Dada Basare sport club Pune. आपला दोन्ही संघाला तिसरा आणि शेवटचा पुकार. चालू सामना संपताच आपला सामनाची नोंद घ्यायची.
ते बघ दाद्या बघ खेळायला गेलीत 5. हे बघ दाद्या पुन्हा फेकला वा इकडे. ही काय दांडग स्पीड हे बघ टाकलं त्यात
टाकला.
तर
दरटून टाकते बघ.
दुलटून टाक.
अय्यो बाबा.
ओम kabaddi संघ ठाणे आपण अद्याप आल्याची नोंद दिलेली नाही. आपली कार्यक्रम पत्रिका देखील आपण घेऊन गेला नाहीत. कृपया आला असेल तर आपण या ठिकाणी येऊन कार्यक्रम पत्रिका घेऊन जायचे. ओम kabaddi संघ ठाणे.
त्यांच्या मनपूर्वक शुभेच्छा.
कुठं आहे? हॅलो.
सुरेश भाऊ जाधव पैलवान, ओमकार भाऊ गाडे उद्योजक मोशी, या दोन्ही मान्यवरांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. घोडगाव नगरीचे उद्योजक राजू शेठ काळे पाटील आपण उपस्थित झालात, आपलेही स्वागत आहे. अक्षय भाऊ कंधारे युवा उद्योजक आपण उपस्थित आहात, स्वागत आहे.
25-28. साई शेवट रेड. 26-28. sangli 2 गुणांनी विजयी.